नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वायडी टॉक या शो मध्ये, जो आपला वायडी बाबा के बोल या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली युपीएससी एक्झामच्या अंतर्गत जवळपास वन सिक्स्टी वन नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. एक्झॅक्टली एक शॉर्ट रोडमॅप काय सांगाल युपीएससी मध्ये सक्सेस मिळवण्यासाठी?
फर्स्ट is की तुम्ही तुमचे स्ट्रेंथ्स अनालाइज करायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक स्टुडंट इथे वेगळा आहे. कोणाचा एसे चांगला आहे, कोणाचं एथिक्स चांगलं आहे, तर आपलं आपलं अनालाइज करायचं. कोणा दुसऱ्याशी कॉम्पिटिशन नाही करायची, स्वतःशीच कॉम्पिटिशन करायला पाहिजे. नाही तर पूर्ण प्रिपरेशनमध्ये ते खूप प्रेशर येत असतं. सो ते प्रेशर रिलीज करण्यासाठी आपली कॉम्पिटिशन आपल्यासोबत पाहिजे. जर मी रोडमॅप सांगेन तर असं आहे की काही इसेन्शियल गोष्टी म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अजिबात नेग्लेक्ट नाही करायचे. म्हणजे खूप मुलं काय करतात की मार्केटमधून जे बुक्स अवेलेबल असतात प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचे ते घेतात, ते सॉल्व्ह करतात, बट तो राईट मेथड नाही आहे. तुम्ही स्वतः यू पी एस सीच्या वेबसाईटवर जा, तिथून क्वेश्चन पेपर्स डाउनलोड करा, ते स्वतः सॉल्व्ह करा. त्यानंतर प्रत्येक ऑप्शनला तुम्ही अनालाइज करा आणि विचार करा की आज ह्या वर्षी हा क्वेश्चन विचारलाय तर ह्याच लाईनमध्ये ह्याच थीमवरती पुढचा क्वेश्चन काय विचारू शकतात ते.
हम्म.
सो असं जर आपण प्रत्येक वेळेस केलं, म्हणजे प्रत्येक previous year question for prelims mains दोघांसाठी, तर आपल्याला खूप सारे क्वेश्चन्स आधीपासूनच माहीत असतील किंवा ॲटलिस्ट थीम माहीत असेल की काय येणार आहे पुढच्या वर्षी. सो ते आपल्यासाठी इझी होतं कारण आपण आता ऑलरेडी प्रिपेअर्ड आहे.
हम्म हम्म.
सो प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स खूप इम्पॉर्टंट आहे. आणि रिसोर्सेस लिमिट करणं. मार्केटमध्ये खूप रिसोर्सेस आहे, मग प्रत्येक नवीन रिसोर्स घ्यायची गरज नाही आहे. आपण जर ठरवली की ही आपली बुकलिस्ट आहे तर त्याला स्टिक करायचं आणि मल्टिपल रिव्हिजन्स करत राहायचे, कारण सिलेबस वास्ट आहे तर ते लक्षात पण राहायला पाहिजे.
ओके. हम्म.
आणि थर्ड इम्पॉर्टंट थिंग is की प्रिलिम्स देण्याच्या आधी आन्सर रायटिंग एकदा केलेली पाहिजे, म्हणजे at least previous year questions लिहिले पाहिजे, कारण त्याची एक वेगळी टेक्निक आहे. आपण असं जे कॉलेजमध्ये लिहितो आन्सर्स तसे नाही, एक प्रॉपर वेनी ते आन्सर्स लिहिल्या गेले पाहिजे. सो त्याची प्रॅक्टिस आधी करायची. आणि खूप मुलं काय करतात की त्यांना असं वाटतं की एक अटेम्प्ट देऊन बघू, मग एक आयडिया येईल, पण असं नका करू, कारण एक सायकोलॉजिकल बर्डन येतो मग की अरे एक अटेम्प्ट झालाय. सो ज्यावेळेस आपलं पूर्ण प्रिपरेशन होईल तेव्हाच एक्झाम द्यायला पाहिजे.